मागे आता फॉर्च्युनरचा मैदान झाला तर दादाच्या जवलीक आणखी त्यांना साथ देणारे मित्रवर्ग, स आपल्या त्यांच्या कामामध्ये साथ असणारे सर्वजण होते. दादा, तुमच्या अ, बघण्याच्या दृष्टिकोनाने कशा रीत्या कार्यक्रम झाला?
आमचे मार्गदर्शक डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांनी जे कार्यक्रमाचं भव्य आणि दिव्य आयोजन केलं ते इथून मागं कधी महाराष्ट्रात झालं नव्हतं आणि इथून पुढं कधी होईल असं वाटत नाही. आणि जे दादा करतात ते नियोजन संपूर्ण भारत महाराष्ट्राने बघितलं काय लेवलचं नियोजन होतं, त्याबद्दल एकच नंबर नियोजन झालं सगळं.
अ, दादा कसे झटत होते, कसा काय कार्यक्रम, तुम्ही सोबत असाल?
म्हणजे प्रत्येक गोष्टीत दादांचं एवढं बारकाईने लक्ष होतं की एक नंबर म्हणजे एकदम नियोजनबद्ध कार्यक्रम सर्व झाला. अजिबात कुठल्याही गोष्टीची कमतरता नव्हती, प्रेक्षकांना पाहण्याची कशी अडचण नव्हती, अजिबात म्हणजे खाण्याची पिण्याची अगदी व्यवस्थित सोय केलेली होती दादांनी.
आता पण मित्रांनो पाहू शकता ते बघा, बक्षीस इथे आलेले आहेत, ते फॉर्च्युनर आणि थार देखील आलेले. दादा काय सांगाल?
आता दादा एक दहा पंधरा मिनिटात येणारच आहेत.
हां हां
बाकीचं आपल्या ज्या गाड्या होत्या दोन फॉर्च्युनर दोन थार, ते आत्ताच यशवंतराव चव्हाण सेंटरला या ठिकाणी आज बक्षीस वितरणचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यासाठी आता ह्या गाड्या वगैरे आता आलेल्या आहेत. आता दादा पण थोड्याच वेळात येतील.
दादा, मी ऐकून आहे ना मैदानामध्ये दादांनी एका गरीबाला खूप मदत केली, त्याबद्दल काय सांगाल?
तुम्ही सर्वांनी पाहिलंच असं सोशल मीडियाला एक काळा सलगर या बैल जोडीचं त्या प्रवेश फी बद्दल त्यांचं हे चाललं होतं, तर त्याबद्दल दादांजवळ ते त्यांचं हे चालू होतं बोलणं, ते आम्ही ऐकलं आणि त्यानंतर आम्ही त्यांना माझे मित्र मुंबई महापौर केसरी देवेंद्र पवार आणि मी स्वतः आम्ही त्यांना दीड लाखाची मदत केली. पण दुर्दैवाने ती गाडी काही अडचणीमुळं पब्लिकच्या ह्याच्यामुळं ती नम्रात नाही आली, पण दादांनी त्यांना पण भरपूर सहकार्य केलं. अशा अनेक बैलगाड्या आहेत ज्या दादांच्या म्हणजे ह्याच्यात असतात.
चालेल. मित्रांनो पाहू शकतात आपण अ, या ठिकाणी दादांच्या खूप जवळक असलेले त्यांचे खास मित्र आज आपल्या समोर. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, मी प्रदीप देशमुख आटपाडी.
हां.
आमच्या सांगली जिल्ह्याचे नेते आणि शेतकरी पुत्र डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांनी जो बैलगाडा शर्यतीचा उपक्रम घेतला, जो आमच्या जिल्ह्यात नाही, राज्यात नाही तर देशात गाजला. तर देशातल्या प्रत्येक चॅनलने त्यांचे एक माहिती घेऊन पूर्ण दाखवण्याचं काम केलं, त्याबद्दल मी त्यांचं आभारी मानतो प्रत्येक चॅनलचं. आणि उद्देश एकच, गोवंश संवर्धन शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी जो उपक्रम राबवला त्यात शेतकरी भरपूर प्रमाणात खुश आहेत. ज्यात दादांनी सुद्धा सांगितलं की शंभर कोटीच्या वर उलाढाल ह्या माध्यमातून झाली आणि अशीच इथून पुढं गोवंशासाठी दादा अनेक वर्ष झटत आलेत आणि इथून पुढे सुद्धा चांगल्या प्रमाणात शेतकऱ्यासाठी झटतील यात काय शंका नाही.
अ, मैदानाचा आराखडा कसा रचला काय सांगाल तुम्ही?
मैदानाचा आराखडा कमीत कमी एखादा विजय मिळवायचा असेल तर तो पहिल्यांदा मनात विजय होतो आणि त्यानंतर तो विजय असतो खरा. तसा दादांनी मनात ते मैदानाचा आराखडा पहिले तीन महिने आखलेला होता. मैदान एक महिना आधी चालू केलं होतं मैदानाचं पूर्ण काम. जनरलचं वेगळं होतं आणि पट्टा पद्धतीचं वेगळं होतं. नियोजन एकदम परफेक्ट होतं. बाराशे गाड्यांची नोंदी आल्या, त्याच्यानंतर आम्ही थांबवलं. थांबवलं नसतं तर कमीत कमी अडीच हजार ते सत्तावीसशे गाड्या आल्या असत्या, पण त्याचं नियोजन परत दोन तीन दिवस चालावं लागलं असतं. त्यामुळे आम्ही आमच्या टार्गेट होतं तिथपर्यंत आम्ही थांबलो. त्या आराखड्यात कुठलीही कुठल्याही प्रकारचं आम्ही कमी काय केलेलं नाही. शेतकऱ्यांसाठी, बैलगाडा मालकांसाठी आज सर्व सर्व जे काय पाहिजे ते आम्ही तिथं पुरवलं. तिथं कसल्याही प्रकारचा गोंधळ झाला नाही, घाई झाली नाही. का हेच आमच्या चंद्रहार दादांचे एक नियोजन आहे. दादांना नियोजनाचा बादशाह म्हणतात, त्याप्रमाणे दादांनी काम करून दाखवलं.
मित्रांनो, मैदानात खूप कार बघायला भेटला आज आपले दे- आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील आले. अ, काय सांगाल सर्व नियोजन?
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ एकनाथभाई शिंदे साहेब तिथं आल्यानंतर भारावून गेले. अक्षरशः ते जे आज या राज्यात काम करत आहेत त्याला कुठेतरी फळ मिळतंय असं त्यांना वाटतंय. कारण शेतकऱ्यांसाठी झटणारे आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर काय केलेलं आहे. त्या लाडक्या बहिणीचे भाऊ आहेत आणि अनाथांचे नाथ आहेत. त्या दोन शब्दातच पूर्ण राज्य व्यापून जाते असं मला वाटतंय. आणि त्या प्रकारे त्यांनी जसं सांगितलं होतं त्याच्यापेक्षा चांगलं आणि उमदं नियोजन चंद्रहार दादांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात आम्ही केलं.
अ, तुम्ही देखील ना दादांच्या सोबत झटत होते कुठेतरी, सोबत असताना किती मेहनत कसरत त्याबद्दल एक अ, काहीतरी किस्सा सांगा.
दादा सकाळी सहा वाजता उठून, पाच वाजता उठून सहा वाजता तालमीत जाऊन सहा ते साडेसात व्यायाम करून साडेसात नंतर रात्रीचं टायमिंग नाही, दहा वाजतील, अकरा वाजतील, बारा वाजतील, त्या मैदानासाठी पूर्ण वेळ देऊन ते मैदान नियोजित करून शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप कष्ट घेऊन हे मैदान यशस्वीरित्या पार पाडलं.
अ, मैदानातला किस्सा सांगायचा झाला तर तुम्ही असं सर्व गर्दी नुसती धावपल, नुसती लोकांची धावपल असेल, काय सांगाल?
तिथं कमीत कमी सात ते आठ लाख पब्लिक होतं आणि त्यात धावपळ तर उडतच असते. पब्लिकला आम्ही बसण्यासाठी अडीच लाख पब्लिकची बसण्यासाठी सोय केली होती. स्टेडियम बनवलं होतं, चार स्टेज होती, श्वान शर्यत वेगळी होती, जनरल वेगळी होती, शिंदे साहेबांचं स्टेज वेगळं होतं, पट्टा पद्धतीचं स्टेज वेगळं होतं. हे एवढं सगळं असून स्वयंसेवक कमीत कमी पाच हजार होते. तरी सुद्धा लोकांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं, शेतकऱ्यांनी सहकार्य केलं. ज्यांचा नंदी पळतो तो ते असे सांभाळतात की पोराप्रमाणे त्याला सांभाळतात. त्यामुळे त्याची काळजी घेऊन, सर्व लोकांची काळजी घेऊन हे यशस्वीरित्या त्यांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून ते मैदान पार केलं.
अ, चंद्रहार दादा पाटील पर्व तीन त्याबद्दल काय सांगाल?
चंद्रहार दादा पाटील पर्व तीन. चंद्रहार दादा पाटील म्हणजे बोलतात ते करतात. आता त्यांनी पुढचं मैदान सांगितलंय की मी बीएमडब्ल्यू देतो, तर बोलले तर ते शंभर टक्के करणार. आणि शेतकऱ्यांनी आणि जे आता बैलगाडा मालक आहेत त्यांनी तशी तयारी पण चालू केलेली आहे आणि त्या पद्धतीनं ते काम चालू आहे. आणि दादांचं काम बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले याप्रमाणे आहे.
अ, त्या मैदानात जे विजयी झालेले गाडा मालक सर्व या ठिकाणी आलेले आहेत.
हम्म.
कशा प्रकारे आजचं नियोजन असणार आहे?
आता आम्ही सकाळी दहा वाजता इथं पोहोचलोय, त्यांचं सर्वांचं आम्ही स्वागत करतोय आणि आता दादा थोड्याच वेळात येतील. त्यानंतर कार्यक्रम तीन वाजता चालू होणार आहे. तीन वाजता कार्यक्रम चालू झाल्यानंतर प्रत्येकाचं बक्षीस वितरण इथून होणार आहे. बक्षीस वितरणानंतर या कार्यक्रमा बक्षीस वितरण चालू आणि कार्यक्रमाची रूपरेषा त्यावेळी समजेल.
अ, मागच्या सीझनला देखील खूप मोठा मैदान घडला आपला, अ, आणि यावेळेस देखील फॉर्च्युनरचं मैदान, पुढच्या वेळेस बी एम. मागच्या सीझन मागच्या मैदानाबद्दल काय सांगाल प्रतिक्रिया?
मागच्या मैदानाबद्दल एकूण जे जे मैदान दादांनी घेतले, थार असतील, ट्रॅक्टर असतील, हे पहिले घोषणा केले, त्यानंतर राज्यात भरपूर झाले. पण त्याच्या आधी दादांनी ज्या काही घोषणा केल्या, मागच्या मैदानाबद्दल सांगतो तुम्हाला किस्से.
हां,
पहिलं मैदान ज्यावेळी घेतलं त्यावेळी अनेक तारांबळ उडण्याची शक्यता होती, असं लोकांना वाटत होतं की ह्यांना बैला डायरेक्ट नेते, यांच्या घरी एक सुद्धा नंदी नाही, म्हणजे किंवा हे शेतकरी असून ह्याचा जास्त आवड नसणारे नेते, पण त्यांना ऍक्च्युली ह्या गोष्टीची खूप आवड होती. काही लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचल्या नव्हत्या, त्या आवडीतलं रूपांतर त्या मैदानात झालं आणि शेतकऱ्यांसाठी पहिलं मैदान यशस्वीरित्या त्यांनी पार पडलं भिलवडी स्टेशन, भिलवडी येथे त्यांच्या मूळ गावी. आणि ते सुद्धा मैदान महाराष्ट्रातलं नंबर वन होतं. त्याच्यानंतर देसिंगला झालं, ते सुद्धा महाराष्ट्रातलं नंबर वन होतं. आणि आता जे कोड्याचं माळ बोरगाव तालुका कवठे महांकाळ इथं जे झालं ते देशातलं एक नंबर मैदान होतं, भूतो ना भविष्य असं मैदान होतं.
भूतो ना भविष्य,
आणि येणाऱ्या काळात दादांनी अनेक घोषणा पण केलेत आणि तसं जर सरकारने त्यांना सपोर्ट केला तर लीग प्रमाणे ते त्यांचं बैलगाडा शर्यत घ्यायचं, प्रीमियर लीग प्रमाणे, असं त्यांच्या डोक्यात आहे.
रा- भारताच्या स्त- स्तरीय.
भारत भारतात प्रत्येक राज्यात ते होईल, लीग प्रमाणे होईल.
अं, आणखी मला काय थोडीफार अपडेट द्याल का? मैदान अं, खूप छान भरला, खूप जणांच्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या आणि मी तर बघितलं ना प्रत्येक न्यूज चॅनलवरती दाखवत होती लाईव्ह शर्यत. काय सांगाल?
जे होतं त्याच्यापेक्षा अजून काही होतं. कॅमेऱ्यात सुद्धा बसत नव्हते, ड्रोन मध्ये बसत नव्हते, एवढं पब्लिक त्या ठिकाणी होतं. आणि येणाऱ्या भविष्य काळात ते तेवढं सुद्धा मैदान आम्हाला छोटं पडेल आणि आम्हाला अजून मैदान किती मोठ्या प्रमाणात भरवता येईल, अजून शेतकऱ्यांसाठी अजून काही नवीन सोय करता येईल का, त्यांना अजून नवीन काय देता येईल का, किंवा दादांचं जे एक वाक्य आहे गो गोवंश संवर्धन, त्या संदर्भात आम्हाला काय करता येईल का, त्यासाठी आम्हीच दादा आणि दादांची सर्व टीम अविरत झटत असतो आणि त्याप्रमाणे दादांच्या पाठीमागे आम्ही उभं राहून त्यांनी केलेल्या प्रत्येक घोषणेला आम्ही सर्वजण साथ देऊन ते यशस्वीरित्या पार करत आहे.
नक्कीच
Thank you.
पाहू शकतात.